सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधुरी हत्ती प्रकरणात सकारात्मक हालचाल, कोर्ट कोल्हापुरात हलवण्याचा आदेश देईल अशी अपेक्षा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित वारकरी सप्ताहात सहभागी झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माधुरी हत्ती प्रकरणावर मोठे वक्तव्य करत महत्त्वाची माहिती दिली. माधुरी हत्ती कोल्हापुरात आणण्यास कोर्ट लवकरच परवानगी देईल अशी अपेक्षा आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आज मी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. त्यांच्या सांगण्यावरून माधुरी हत्तीनीवर हक्क सांगायची आमची इच्छा नाही. आम्ही कोर्टाच्या आदेशाने हे सगळं करत आहोत. त्यावर मी त्यांना विनंती केली की जर हेच खरं असेल तर आपण सुप्रीम कोर्टात संयुक्त विनंती करूया की माधुरी हत्ती कोल्हापूरच्या नांदणी मठाजवळ स्थापन होणाऱ्या रेस्क्यू सेंटरमध्ये राहू द्यावी. हाय पॉवर कमिटीने दिलेल्या निर्देशानुसार सर्व सोयी तेथेच केल्या जातील. त्यांना या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. यावरून स्पष्ट होतं की राज्य सरकार कोर्टासमोर संयुक्त सादरीकरण करण्यास तयार असून कोर्टाचा निर्णय सकारात्मक येईल अशी मुख्यमंत्री फडणवीस यांना अपेक्षा आहे. वारकरी सप्ताहात सहभागी झाल्याबद्दल समाधान व्यक्त करत मुख्यमंत्री म्हणाले, मला येथे येऊन खूप आनंद वाटला. वारकरी परंपरा जपली जात आहे हे पाहून समाधान वाटते.
भाविकता आणि इथे येणारा महासागर, खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक प्रकारे अरबी महासागरापेक्षा मोठा जनतेचा महासागर या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणूनच मला अतिशय आनंद वाटला या ठिकाणी जेव्हा मी आलो. आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात शिस्तीत आनंद घेतात आणि आपली वारकरी परंपरा ही या ठिकाणी जपतात, ते पाहून खूप मनाला समाधान वाटतं.
आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायची कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आम्ही हे सगळं केलं आहे. मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये नांदणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू. हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या. त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला, जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटतं आहे, तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था, कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे, ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे.